नमस्कार. पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुले, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील अगदी एकमेव अशी पी एम श्री योजनेचा लाभ मिळालेली शाळा म्हणजे आमची शाळा. या शाळेचा झालेला कायापालट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी प्रवेशद्वारापासूनच सुंदर सुंदर चित्रे आपल्याला शाळेच्या भिंतींवर पाहायला मिळतील. त्याचबरोबर विविध बोधपर चित्रे, संदेश देणारी चित्रे यांचा यामध्ये समावेश आहे. विद्यार्थ्यांना किल्ल्याची रचना कळावी यासाठी प्रवेशद्वारावर किल्ल्याच्या चित्राची रचना केलेली दिसते. संतांच्या या भूमीत छत्रपती शिवरायांना घडविणाऱ्या जिजाऊ ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांना बाळकडू देत आहेत, तसेच बाळकडू मिळणाऱ्या आमच्या शाळेत मुलांना या चित्रांद्वारे मिळत आहे. या चित्रांमध्ये शिवरायांची राजमुद्रा, शाळेची गुणवैशिष्ट्ये, संत गाडगेबाबा यांचे दहा संदेश, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे दर्शवणारे चित्र, विज्ञानाने केलेली प्रगती, विविध अल्फाबेट्स, त्याचबरोबर स्कूल चले हम हे विद्यार्थ्यांना शाळेशी आकर्षित करणारे चित्र, आपली राष्ट्रीय प्रतीके इत्यादी चित्रांचा साजेसा वापर या ठिकाणी दिसून येतो. हे झाले शाळेचे बाह्यरंग. आता पाहूयात शाळेचे अंतरंग. प्रवेशद्वाराने आत प्रवेश केल्यावर भिंतीच्या दोनही बाजूला विद्यार्थ्यांना आवडतात अशा विविध कार्टून्सची चित्रे भिंतीवर पाहायला मिळतात. या ठिकाणी स्कूल चले हम हे मिकी माऊसचे चित्र, विविध मूल्ये या ठिकाणी या चित्रांतून आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर शाळेच्या आतील भागांवर, सर्व वर्गांच्या बाहेरील भिंतींवर विद्यार्थ्यांना बोधपर संदेश देणारे चित्रांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. विविध वाद्य, त्याचबरोबर विविध फळांची चित्रे, भाजीपाला यांचाही यात समावेश आहे. विद्यार्थी कसा असावा हे दर्शवणारा सूचना फलक या ठिकाणी आपल्याला दिसतो. छोटे छोटे इंग्रजी स्पेलिंग व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त कंटेंट या भिंतीवर काढलेला आहे. अवयवांचे भाग, इंग्रजी आणि मराठी नावे या ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर यात रंगांचा नावांचा देखील समावेश केलेला आहे.
ए ते झेडपर्यंत असणारी अल्फाबेट चित्रांद्वारे कशी समजतील या हे या ठिकाणी आपल्याला दिसते. हे आहे आमचे खेळाचे साहित्य. खेळाच्या साहित्याबरोबरच विविध आखीव क्रीडांगणे या ठिकाणी आहेत. ही आहेत आमची सर्व डिजिटल क्लासरूम्स. यामध्ये प्रत्येक वर्गात फ्लेक्समध्ये त्या इयत्तेशी निगडीत कंटेंटचा वापर या फ्लेक्स बोर्डवर केलेला आढळतो. फ्लेक्सबरोबरच वर्गातील तीनही भिंतींवरील फळ्यांवर ऑइल पेंटने विद्यार्थ्यांना आवश्यक असा पूरक अभ्यास ऑइल पेंटने त्या फळ्यांवर लिहिलेला आहे. ही आहे आमच्या शाळेची सुंदर अशी परसबाग. परसबागेत विविध भाज्या, यात कोबी, गवार, हिरवी मिरची, भेंडी, पालक, मेथी, कोथिंबीर, वांगे, टोमॅटो, मुळा, बीट या सर्वांचा समावेश आहे आणि या भाजीपाल्याचा वापर आम्ही दररोज आमच्या पोषण आहारामध्ये करतो. या सर्व भाजीपाल्याला ठिबक सिंचनद्वारे पाणी पुरवठा केला जातो, जेणेकरून याला आवश्यक तितकाच पाणी पुरवठा होऊन पाण्याची बचत होईल. ही पाण्याची व्यवस्था, हँडवॉश स्टेशन, बोर पंपाद्वारे टाकीत पाणी भरण्याची व्यवस्था, रेन वॉटर हार्वेस्टिंग इत्यादी सोयीसुविधा आमच्या शाळेमध्ये आहेत. पी एम श्री योजनेच्या लाभामुळे आमची शाळा आणखी उठून दिसत आहे.